लग्न होणार होतं, तयारी झालेली, नातेवाईक जमलेले, नवरी नवरदेवाच्या गळ्यात हार घालण्याचा क्षण जवळ आलेला आणि तितक्यात नवरदेवाने अशी काही मागणी केली की मुलीकडच्यांनी कपडे फाटेस्तोवर चोपला. क्षणात वातावरण उलटलं, लग्न थांबलं, नवरदेवाकडील वऱ्हाडी पळाले आणि होत्याचं नव्हतं झालं. पण अखेर नेमकं असं काय घडलं का एवढा मोठा गोंधळ झाला? नवरदेवाने शेवटी असा कोणता शब्द उच्चारला ज्यावरून संपूर्ण मंडप आगीत पेटल्यासारखा तापला? चला तर मग या संपूर्ण घटनेची माहिती तुम्हाला व्यवस्थित सांगते. जयपूर जवळच्या दौसा जिल्ह्यातील मंडावर भागात लग्नाची लगबग सुरू होती. नांगल गावातील निशाचं लग्न बेजूपाडामधील विजेंद्रसोबत ठरलं होतं. दोन गावामध्ये फार अंतर नव्हतं, फक्त अकरा किलोमीटर. दोन्हीकडे जय्यत तयारी सुरू होती. वरात निघाली, ढोलताशे वाजले, नाचगाणी झाली. गावातल्या लोकांनी वाटा पसरल्या. मुले बक्षिसे घेण्यासाठी वरातीत धावत होती. संध्याकाळी सात वाजता विजेंद्रची वरात नांगल गावात पोहोचली. मंडप सुंदर सजवलेला, रांगोळ्या, फुलांच्या माळा, लखलखणारे लाईट्स आणि सर्वात महत्त्वाचं, नवरदेवाचं स्वागत करण्यासाठी वधूकडचं संपूर्ण मंडळ तयार. निशाची आई अधूनमधून मंचाकडे पाहते, लवकरच माझ्या लेकीचा संसार सुरू होणार. डोळ्यात काळजीही आणि आनंदही. रात्री नऊच्या सुमारास सप्तपदीचा विधी ठेवला होता. सर्वजण वाट पाहत होती की आता दोघांचा हारापासून ते पायगुण्यापर्यंत सगळा सोहळा सुरू होईल. पण अचानक मंडपातील वातावरण बदलायला लागलं. सुरुवातीला कुणालाच कळलं नाही की काय सुरू आहे. विजेंद्र काहीतरी बोलतोय आणि वधूकडचे लोक त्याला समजावण्याचा प्रयत्न करतायत. हळूहळू आवाज चढू लागला, हातवारे वाढू लागले. लोक एकमेकांकडे पाहू लागले, नेमकं काय झालंय? नवरदेव काहीतरी मागतोय आणि हट्टाने मागतोय, पण नेमकं काय हा प्रश्न सगळ्यांच्या डोक्यात घुसला. वधूकडचे शांतपणे सांगत होते, अरे लग्नात असं काही मागत नाहीत, इतकी तयारी केली आहे, विधी थांबलेत, लोक वाट पाहतायत. पण विजेंद्र ऐकायलाच तयार नव्हता. त्याचं कुटुंबही त्याच्याच बाजूने उभं. नवरदेवाचा चेहरा रागाने लाल झालेला. त्याचे काका त्याला वारंवार सांगत आहेत, नको सांगू, सोडून दे, पण तो काही ऐकत नाही. वातावरण गरम होऊ लागलं. स्त्रिया मुलांना बाजूला घेऊन उभ्या राहू लागल्या. मंडपात कुजबूज सुरू. काय मागतोय हा? कशावरून हट्ट धरलाय? थोड्याच वेळात आवाजाचा सूर बदलला. साधा वाद भांडणात बदलू लागला. वधूकडच्यांपैकी काही जणांनी नवरदेवाला म्हणायला सुरुवात केली, तू असं का करतोस? लग्न तुझंच आहे, विधी थोड्याच वेळात आहे, असं काय मोठं आहे? पण नवरदेव मात्र एकाच गोष्टीवर चिटकलेला. त्याच्या चेहऱ्यावर हट्टाचा पक्का भाव, अगदी हट्टच. क्षणाक्षणाला तणाव वाढत होता. लोक मंडपाबाहेर येऊ लागले. काही जण व्हिडिओ शूट करत होते, काही जण मंडपात जाऊ नये म्हणून थांबले होते. कुठचं लग्न आणि काय सोहळा, भांडणच होणार दिसतंय. वधूकडचे थोडे आक्रमक झाले. नवरदेवाचा आवाज चढला. त्याचे काका मध्ये पडले, तर दोन्ही बाजूंनी शांत होत नव्हत्या. इतक्यात एक क्षण असा आला ज्यामध्ये वधूकडच्यांची संयमाची सीमा ओलांडली आणि त्यानंतर क्षणात वातावरण बदललं. नवरदेवाला धरून लोकांनी जबर मारायला सुरुवात केली, कपडे फाटेपर्यंत. त्याचा काका पप्पूलाल मीणा, त्यालाही सोडलं नाही. हल्लीचा राग, हट्ट सगळ्यावरून मुला मुलीकडच्यांचा संताप फडफडू लागला. मंडपात कोलाहल माजला. स्त्रिया किंचाळल्या. नवरदेवाचे इतर वर्हाडी मारहाण पाहताच तिथून धूम ठोकून पळाले. क्षणभरात लग्नाचा सोहळा धुळीस मिळाला.
विजेंद्रच्या बाजूने कुणीच उभं राहायला तयार नव्हतं. मारहाण झालेल्या दोघांना बांधून ठेवण्यात आलं. स्थिती बिकट झाली. शेवटी विजेंद्रच्या कुटुंबियांना पोलिसां कुटुंबियांनी पोलिसांना बोलावलं. पोलीस आले, दोन्ही बाजूंचं ऐकून घेतलं, बांधलेले दोघे सोडवले आणि प्रकरण शांत केलं. पण तरीही एक प्रश्न सगळ्यांच्या मनात कायम होता की नेमकं नवरदेवानं अशी कोणती मागणी केली ज्यावरून वैवाहिक सोहळा रणांगणात बदलला. आणि आता तुम्हाला संपूर्ण गोष्टीचा सगळ्यात महत्त्वाचा भाग सांगते. नवरदेवाची मागणी होती हुंड्यात बोलेरो कार. होय, सप्तपदी घेण्याआधी त्याने स्पष्ट सांगितलं, बोलेरो मिळाली तरच लग्न करीन, नाहीतर विधी करणार नाही. वधूकडचे त्याला समजावत राहिले, पण तो ऐकायलाच तयार नव्हता. त्याचा हट्ट आणि गर्व त्याच्याच लग्नाचा नाश करून गेला. म्हणूनच लग्न मंडपात लग्न मंडप गडबडला, नवरदेवाची धुलाई झाली, वर्हाडी पळाले आणि शेवटी लग्न बोंबललं.